Station onward, it will halt at all stations. दहा वाजून ला जाणारी जलद लोकल थोड्याच वेळात
बस नंबर तीनशे चाळीसचा रूट घाटकोपर ते अंधेरी स्टेशन. सकाळची कामाची वेळ. आज सुद्धा पंधरा वीस वर्षापूर्वी ना ची गोष्ट आठवते. रोज सकाळी रिक्षा आणि तीनशे चाळीस बससाठी होणारी धडपड. ज्यांनी ज्यांनी तो प्रवास केला ना त्यांना अजून आठवत असेल. आणि दोन हजार चौदा साली घाटकोपर वर्सोवा मेट्रो सुरू झाली आणि रोजची लोकांची होणारी ट्रॅफिक जॅम, गर्दी, घुसमट, चेंगराचेंगरी यातून घाटकोपर वर्सोवा मेट्रोने लोकांची सुटका केली. थंडगार एसीतून प्रवास. आणि आता तब्बल अकरा वर्षानंतर त्याच्यानंतर ॲक्वा मेट्रोचा पहिला टप्पा सुरू झाला आहे. Underground metro Aarey J V L R ते वरळीपर्यंत ती सुरू झाली आहे. तर आज ॲक्वा मेट्रोचा प्रवास. आरे जे व्ही एल आर म्हणजे Aarey Jogeshwari Jogeshwari Vikhroli link road, जो की कांजूरमार्ग गांधीनगरपासून सुरू होतो, तो थेट गांधीनगर, पवई, सिप्स, जोगेश्वरीपर्यंत जातो. नऊ मेला मुख्यमंत्र्यांनी या मेट्रोचं उद्घाटन केलं. पण बातम्यांमध्ये आलं पहिल्याच आलेल्या सव्वीस मेच्या पावसात मेट्रोमध्ये पाणी भरलं म्हणून. म्हणून मी पण म्हटलं की आपण पण एकदा एक सवारी करून बघूया. ह्या मेट्रोची सुरुवात होती ती जे व्ही एल आरपासून, ते सध्या तरी ती वरळीपर्यंत आहे, आचार्य अत्रे चौक आणि त्याच्या अलीकडे पहिलं स्टेशन वरळी. पण जर कोणाला ठाण्यात, डोंबिवली, कल्याणी प्रवास करायचा असेल तर आधी ट्रेनने घाटकोपर, मग तिकडून मेट्रोने Marolnaka आणि मरोळ नाक्यावरून बाहेर पडल्यावर बाजूलाच ॲक्वा मेट्रो लाईन तीन आहे.
ला जाणारी जलद लोकल थोड्याच.
मग मी पण तसंच केलं, मरोळ नाक्यावरून गेलो आधी जे व्ही एल आरला आणि जे व्ही एल आरवरून तिकडून साठ रुपयाची J V L R to Worli he ticket काढली आणि प्रवास केला J V L R to Worli. आता हा दिसतोय ना, हा आहे J V L R road आणि हा जो समोर जो ब्रिज दिसतोय ती आहे जोगेश्वरी कांजूरमार्गची मेट्रो. ही इथून कांजूरमार्गवरून जोगेश्वरीला जाईल. ॲक्च्युली या सगळ्या मेट्रो खरं तर इंटरकनेक्टेड पाहिजे होत्या, इंटरचेंजेबल पाहिजे होत्या, पण तशा त्या नाही आहेत. फक्त एक वर्सोवा घाटकोपरची जी मेट्रो आहे ती अंधेरीला इंटरचेंज होते, म्हणजे आपण आतल्या आतमधूनच अंधेरी स्टेशनला जाऊ शकतो. हा समोर ब्रिज दिसतोय ना, तो सुद्धा एक मेट्रो लाईन, ती सुद्धा एक मेट्रो लाईन आहे. आणि हा जो परिसर दिसतोय ना, हा आहे मेट्रोचा कार शेड. याच्या मागच्या बाजूला जे व्ही एल आर स्टेशन आहे आणि मागे खूप मोठी कार शेड आहे. ह्याच कार शेडसाठी मेट्रोचं काम मागच्या दीड वर्ष बंद होतं. तर सुरुवात करूया मेट्रो प्रवासाला. प्रवास करायच्या आधी म्हटलं सगळं विधी उरकून घेऊया, म्हणून एक नंबरला गेलो. तर हे बघा, हे बघायला मिळतं, या नळ्यांच्या वरची कवरं गायब झाली आहेत. म्हणजे पहिल्या पंधरा दिवसात या नळ्या नळ्यांच्या या टॅपवरची कवरं सगळी गायब झाली आहेत. मेट्रो सुरू होऊन पंधरा दिवस पण नाही झाले आणि आता मेट्रोने जे व्ही एल आर सोडलं आहे.
ॲक्च्युली तसं बघायला गेलं ना तर ही मेट्रो कम्प्लिटली आउटसाईडला पडते, पण मानलं पाहिजे एम एम आर सीने एकदम सुंदर काम केलं. आणि मुख्य म्हणजे Ashwini Bhide madam M M M M R सीच्या ज्या सी एम ओ आहेत त्या, खरंच असं वाटतं की या मेट्रोत आल्यावर आपण कुठेतरी लंडन मेट्रो किंवा अमेरिकेत न्यूयॉर्कमध्ये आलो आहे. ॲक्च्युली आपण ज्यावेळेला अंडरग्राऊंड खाली येतो ना मेट्रोमध्ये, त्यावेळेला कमीत कमी दोन माळे आपल्याला खाली उतरावं लागतं. म्हणजे या मेट्रोची दोन माळे इतकी समजा तुम्ही हाईट पकडा, इतकी खाली आहे मेट्रो, आणि त्याच्यानंतर ही मेट्रो आहे, म्हणजे मला वाटतं तीन माळे ही मेट्रो अंडरग्राऊंड आहे जमिनीमध्ये. आणि तुम्ही आता हे मेट्रोचं स्टेशन बघा, इतकं छान स्टेशन बांधलं आहे ना, आपल्याला असं वाटतं कुठेतरी आपण लंडन मेट्रो किंवा न्यूयॉर्कच्या मेट्रो अमेरिके अमेरिकेमध्ये वगैरे कुठे फॉरेन कंट्रीमध्ये आहोत. खूप छान असं स्टेशन बांधलं आहे. आता कळत नाही की त्या दिवशीच्या पावसामध्ये कसं काय पाणी भरलं तिकडे व आचार्य अत्रे चौक या स्टेशनमध्ये. आता अजून तर पाऊस खूप पडायचा आहे, त्याच्यानंतर काय पाऊस Mumbai मध्ये पडलाच नाही. तर बघूया आपण हे स्टेशन बघा, खरंच इतकं छान स्टेशन बांधलं आहे, खूप छान. बघा ना किती मोठंच्या मोठं स्टेशन आहे. आणि इथे ह्या स्टेशनला मी एक बघितलं जे डबल डोअर दिलेत ते, तर ह्या मेट्रोला पण डबल डोअर दिलेत. आणि मला ना असं वाटतं खरंच हे जे ही जी सेफ्टी डोअरची सिस्टम आहे ना, ही जर रेल्वेला ठेवली ना तर खूप चांगलं होईल. खरंच कितीतरी लोकांचे जीव वाचतील. आणि असं खूप मला राहून राहून वाटतं की ही मेट्रो आहे ना, ही जी समजा ठाणा किंवा डोंबिवली अशी पॅरलल सी एस एम टीला असती तर किती बरं झालं असतं खरंच. कारण की आता ही जी मेट्रो नवीन आलेली आहे ही आहे पूर्णपणे ऑड लाईनला आहे, म्हणजे जिथून खरं म्हणजे लोक बसने प्रवास करतात, पण खरी मेट्रोची माझ्यामध्ये तरी मला पर्सनली असं वाटतं, तुम्ही कमेंटमध्ये कळवा, पण मला असं पर्सनली वाटतं की ही रेल्वेला पॅरलल असती जर लोकल लाईनला कल्याण, डोंबिवली, इवन ठाणापासून ते सी एस एम टीपर्यंत वगैरे, तर खरंच खूप बरं झालं असतं. खरं तर मी एक बघितलं ना आता ह्या पूर्ण मेट्रोच्या प्लॅनमध्ये तुम्हाला मी दाखवतो पुढे, डोंबिवलीवाल्यांना मेट्रोच नाही आहे, कल्याणला मेट्रो आहे पण डोंबिवलीला मेट्रो नाही, काय कळत नाही डोंबिवलीवाल्यांचा काय प्रॉब्लेम आहे तो. तर ठीक आहे असो. आता ही बघा, ही पुढे स्टेशनची नावं दिलेली आहेत. आता ही पुढे स्टेशनची पूर्ण नावं दिली आहेत, जसे पूर्ण डिस्प्ले लावले आहेत आपल्याला स्टेशनचे. तर ही जे व्ही एल आरपासून ते गिरगावपर्यंत, आपलं जे व्ही एल आरपासून ते कफ परेडपर्यंत आहे. आता हे बघा, जे व्ही एल आर नंतर SEEPZ, Andheri, M I D C, मग Marolnaka, मग सहार एअरपोर्ट, मग सॉरी एअरपोर्ट, मग सहार रोड आणि मग परत एअरपोर्ट. एअरपोर्टची दोन स्टेशन आहेत. त्याच्यानंतर सांताक्रूज, मग बांद्रा कॉलनी, कुर्ला कॉम्प्लेक्स, त्याच्यानंतर धारावी, शीतलादेवी मंदिर, दादर, सिद्धिविनायक, मग वरळी आणि त्याच्यानंतर पुढे आचार्य अत्रे चौक म्हणून वरळीचा. तर अशी पुढची मेट्रोचे स्टेशन्स आहेत. आणि जी पुढची मेट्रो आहे कफ परेडपर्यंत ती ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुरू होईल.
पण खरंच साठ रुपयामध्ये हा ए सीमधला विदाऊट ट्रॅफिकचा प्रवास खूप छान आहे. तुम्हाला जरासुद्धा जाणवत नाही की आपण प्रवास करतोय. बाहेरचं काहीच दिसत नाही, काही आवाज नाही, काही नाही. हे पूर्ण मेट्रो जमिनीच्या खालून जाते आणि बघा वरून ट्रॅफिक चालू आहे, तुम्हाला काही कळत नाही. आणि आपण जमिनीपासून दोन माळे खाली आहोत, म्हणजे कमीत कमी एक, आणि आपण पृथ्वीच्या पोटा पोटातून प्रवास करतोय. आणि खरं तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो आहे की देशाच्या आर्थिक राजधानीत आहे ना एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर दोन हजार पंचवीस हे वर्ष उजाडावं लागतं आणि त्यावेळेला मेट्रो बनते. ठीक आहे, जी वर्सोवा आणि घाटकोपर ते वर्सोवा मेट्रो ही दोन हजार चौदाला झाली, पण तशी फक्त ती ठीक आहे, ती दादरच्या लोकांचा जो जो अंधेरीला जाण्यासाठी दादरवरून जायला लागायचं, किंवा मी मगाशी म्हणालो तसं तीनशे चा चाळीस बसने घाट अंधेरीला जायला लागायचं, तो लोकांचा एक त्रास वाचला. पण दोन हजार पंचवीस साल हे उजाडावं लागतं मेट्रो पूर्णपणे फंक्शनल व्हायला. खरं तर Mumbai त वीस ते पंचवीस वर्षापूर्वीच मेट्रो झाली पाहिजे होती, कारण Mumbai आर्थिक राजधानी आपण म्हणतो, देशाची आर्थिक राजधानी आहे, जिथून सगळीकडून लोकं इथे काम, म्हणजे परप्रांतातली लोकं इथे रोजीरोटीसाठी येतात. तर इथे काहीतरी आहे म्हणून येतात ना, मग त्याच्यासाठी ही मेट्रो वगैरे इथे पूर्ण ट्रान्सपोर्टेशन एकदम एक नंबरचं पाहिजे होतं. आता मी त्या दिवशीच तुम्ही जर बघाल तर जो मुंब्र्याला जो झाला हादसा, तो काय म्हणणार आता. आणि कलकत्त्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिली मेट्रो आली. हा बघा, हा त्याचा दिसतोय तो फोटो. पण ठीक आहे, आता काय त्याच त्याच गोष्टींमध्ये बोलायचं, कारण की काय आपल्याला राज म्हणजे राजकीय काहीच बोलायचं नाही. पण हे मेट्रो स्टेशन खूप छान बांधलं आहे, पण तुम्हाला कुठेतरी असं परदेशात वगैरे फिरतोय असं भास होईल, अगदी हॉलिवूड मूवीत वगैरे बघितल्यासारखं. तर अशी मेट्रो. आता आपण थोड्याच वेळात वरळी स्टेशनला पोहोचू. आणि हे बघा, हे इथे असे पूर्ण मेट्रो खाली आहे आणि तुम्हाला फक्त याचा बघा, मी तुम्हाला आवाज दाखवतो, फक्त मेट्रोचा आवाज होतो, कारण बाकी बाजूला काहीच नाही आहे बघाय बघण्यासाठी. तर असा मेट्रोचा प्रवास होता. आणि मला वाटतं ह्या मेट्रोमध्ये बघा हँडिकॅपसाठी व्यवस्था केलेली आहे, पण मला फक्त वाटतं की सायकलसाठी व्यवस्था नाही आहे, तर सायकल वगैरे घेऊन मेट्रोत तसं येऊ शकत नाही मला वाटतं. बाकी बसायची जी हे आहे ती पूर्ण साईडला आहे, दोन साईडला केलेली आहे आणि मध्ये म्हणजे पब्लिक उभी राहू शकते. अशाच आपलं घाटकोपर अंधेरी मेट्रोसारखंच आहे, वर्सोवा मेट्रोसारखंच. आता हे पुढचं स्टेशन आलं आहे धारावी. तर धारावीवाल्यांसाठी खूपच छान झालं, इथं धारावीला मेट्रो आली आहे.
आणि हे त्याच्या पुढचं आता स्टेशन आहे ते शीतलादेवी. तर मी मगाशी म्हटलं ना मित्रांनो, लोकं अशी फक्त सध्या तरी फक्त एक्सपिरियन्स घ्यायला आलेली आहेत, मेट्रो कशी बांधली आहे, Underground metro काय आहे. आणि पावसाचं म्हणाल तर सव्वीस मे नंतर Mumbai त पाऊस तसा काही पडलेला नाही आहे, त्याच्यामुळे काही सांगता येत नाही काय पुढे होईल करून. पण मला वाटत नाही, मला मी ज्या पद्धतीने बघितलं मेट्रोचं काम ना, त्या पद्धतीने मला वाटत नाही की आता मेट्रोमध्ये पाणी भरेल असं, कारण की खूप छान पद्धतीने खूपच छान काम केलेलं आहे. फक्त एकच खंत सारखी राहून राहून वाटते ना की हे काम खरंच वीस ते पंचवीस वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं Mumbai च्या लोकांसाठी, कारण की Mumbai मध्ये सगळ्यात जास्त मला वाटतं देशातले टॅक्स पेयर आहेत. पण ठीक आहे, असो. तर आता आपण आलोय वरळी स्टेशनला. तर वरळी स्टेशनमधून बाहेर पडू. हे सगळीकडे असे एस्केलेटर आहेत. आता हे बघा, हे मी म्हण मगाशी म्हटलं ना तसं आपल्याला दोन माळे, दोन मजले आपल्याला खाली जावं लागतं आणि त्याच्यानंतर मेट्रो आहे. तर आता आपण वरळी स्टेशनमधून बाहेर पडू. वेस्ट वरळीचं स्टेशनसुद्धा एकदम अवाढव्य बांधलेलं आहे. सध्या तरी इथे मेट्रोच्या मध्ये काही दुकानं नाहीत, काही नाही, काही नाही. आणि अजून एक गोष्ट, ही सगळ्या मेट्रोच्या स्टेशन्समध्ये ना तुम्हाला बाहेर कुठले कुठली जी म्हणजे सगळे तिकडची मेन मेन जी प्लेसेस आहेत, जी ठिकाण आहेत, त्यांची नावं दिलेली आहेत. जसं आपल्याला दिसतं सगळ्या मेन मेन याची नावं इथे दिलेली आहेत, तुम्हाला बोर्डवर लिहिलेली आहेत. हे बघा, जसं वन वर्ल्ड सेंटर, दूरदर्शन सह्याद्री, अशी बरीच नावं आहेत इथे. तर असा होता हा मेट्रोचा प्रवास. हे बघा, इथे हे आपण हे बोर्ड्स बघू शकतो. ह्या बोर्डवरती कंप्लीट तुम्हाला जितकी Mumbai मध्ये मेट्रो होणार आहे ते कलर वाईज आहेत. आणि आता ह्या जो ॲक्वा मेट्रोचा कलर हा ब्ल्यू आहे आणि म्हणजे ॲक्वा ब्ल्यू आहे तो. Ghatkopar Metro चा बघा हा डार्क ब्ल्यू आहे, रॉयल ब्ल्यू आहे. त्याच्यानंतर ही पवईची मेट्रो आहे, तिचा पिंक कलर आहे. आणि ही जी मेट्रो आहे ती कापूरबावडीवरून वगैरे येते ती. आता ठाण्याच्या लोकांना जर मेट्रोमध्ये यायचं असेल ना, तर समजा ठाण्यातला माणूस जर समजा अंधेरीला जॉबला असेल तर तो डायरेक्ट येऊ शकत नाही. त्याला खरं तर त्या मेट्रोचा मला वाटत नाही काय असं म्हणजे हे आहे. कारण की तुम्ही जर बघितलं ना तर मित्रांनो, घाटकोपरची मेट्रो जी आहे त्याला कुठलीच मेट्रो कनेक्ट होत नाही डायरेक्टली. कारण की जर तुम्ही कुठली जर तुम्ही जी पिंक लाईन पिंक लाईनवाली नाही, जी तुम्ही ठाण्यावरून मेट्रो येते ती श्रेयस सिनेमावरून डायरेक्ट म्हणजे एल बी एसवरून येऊन ती डायरेक्ट हायवेला जाते जर तुम्ही बघाल तर. तर लोकांना अजूनपर्यंत असंच वाटतंय की ह्या सगळ्या मेट्रो घाटकोपरला कनेक्ट होणार आहेत, पण घाटकोपरला कुठलीच मेट्रो कनेक्ट होत नाही जर तुम्ही नीट बघा त्या बोर्डमध्ये. तर ठीक आहे, असा होता हा मेट्रोचा प्रवास. आता मी या स्टेशनमधून बाहेर पडतोय. हा जो ए सीतला प्रवास संपून आता परत उन्हामध्ये जायचं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रत्येक मित्राला पाठवा.